लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसने जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, सोनिया गांधी यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्यामध्ये पंचवीस हमींचं आश्वासन काँग्रेसने दिलंय. काँग्रेसचा हा जाहीरनामा GYAN या संकल्पनेवर आधारित आहे. या GYANचा अर्थ होतो जी म्हणजेच गरीब, वाय म्हणजेच युवा, ए म्हणजे अन्नदाता म्हणजे शेतकरी, तर एन म्हणजे नारी. याचा अर्थ गरीब, तरुण, शेतकरी आणि महिला या मुद्द्यांचा आधार घेत काँग्रेसने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्यामध्ये उल्लेखनीय बाब म्हणजे काँग्रेसचं सरकार येताच देशामध्ये जातीय जनगणना केली जाईल आणि आरक्षणावरची पन्नास टक्क्यांची मर्यादाही हटवण्यात येईल असा उल्लेख सुद्धा काँग्रेसच्या या जाहीरनाम्यात करण्यात आलाय. तरुण मतदारांना टार्गेट करण्यासाठी काँग्रेसने तरुणांच्या नोकरीचाही उल्लेख आपल्या जाहीरनाम्यात केलाय. आता नोकरीविषयक कोणती गॅरंटी काँग्रेसने देशातल्या तरुणांना दिली आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. देशात तरुणांना नोकऱ्या नाही आहेत. आठ टक्के तरुण हे बेरोजगार आहेत. पदवीधर बेरोजगारांची संख्या ही चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त असल्याची माहिती काँग्रेसच्या या जाहीरनाम्यामधून देण्यात आली. सोबतच शेतकऱ्यांच्या होत असलेल्या आंदोलनावरही काँग्रेसने फोकस करण्याचा प्रयत्न केला. व्यापारी वर्गावर बेहिशेबी कर लागतायत, महिलांच्या सुरक्षेवर प्रश्न निर्माण झालाय, सरकारी संस्थांवर दबाव असल्याचा आरोपही काँग्रेसच्या जाहीरनाम्यामधून करण्यात आलाय. आता व्हिडिओच्या मूळ मुद्द्यावर येऊ. काँग्रेसच्या या जाहीरनाम्यामध्ये काँग्रेसने तरुणांना टार्गेट केलंय. यामध्ये तीस लाख तरुणांना नोकऱ्या देण्याचं, शैक्षणिक कर्जाच्या व्याजदरात सवलत देण्याचं, लाखो सरकारी रिक्त पदं भरण्याचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशात सर्वाधिक चर्चेत असलेली अग्निवीर योजना बंद करण्याचं आश्वासन काँग्रेसने तरुणांना दिले. अग्निवीर योजनेमध्ये असलेल्या अनेक अडचणी, विरोधकांसह अनेक संघटनांनी त्याविरोधात उठवलेला आवाज यामुळे त्याचा समावेश काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यामध्ये केलाय. अग्निवीर योजना बंद करून त्या जागी जुनीच सैनिक भरती योजना सुरू केली जाणार असल्याचं आश्वासन सुद्धा काँग्रेसने दिलं आहे. देशातील अनेक ठिकाणी होत असलेल्या पेपर फुटीवर सुद्धा काँग्रेसने भाष्य केलंय. पेपर फुटीमध्ये आरोपी असलेल्यांना कडक शिक्षा आणि शिक्षणामध्ये नवीन इनोव्हेशन आणण्याचं आश्वासन सुद्धा काँग्रेसने दिलं आहे. एकंदरीत मागच्या काही वर्षात देशात ज्या गोष्टींवरून मोठ्या प्रमाणात आंदोलने झाली त्या गोष्टींवर पर्यायी मार्ग काँग्रेसने काढलाय. शिवाय या जाहीरनाम्यामध्ये महिलांच्या हक्कांना प्राधान्य देण्यात आलंय. केंद्र सरकारच्या पन्नास टक्के नोकऱ्या या महिलांना मिळतील असं आश्वासन सुद्धा काँग्रेसने दिले. जास्तीत जास्त उच्च पदांवर महिलांची नियुक्ती व्हावी यासाठी काँग्रेस प्रयत्नशील असणार आहे. महिलांच्या पगारामध्ये केला जाणारा भेदभाव नाहीसा करून समान काम समान वेतन हा सिद्धांत लागू करण्याचं आश्वासन काँग्रेसने दिले. आशा सेविका, अंगणवाडी सेविकांच्या पगारात दुपटीने वाढ करणे, भारतीय महिला बँकांची पुन्हा स्थापना करणे, कामाच्या ठिकाणी होणारं महिलांचं शोषण, घरगुती अत्याचार कमी करण्यासाठी कडक कायदे करणे, सार्वजनिक ठिकाणी शाळा आणि कॉलेजेसमध्ये सॅनिटरी नॅपकिन्सच्या वेंडिंग मशीन बसवण्यात येतील सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी स्वच्छ आणि सुरक्षित शौचालयांची व्यवस्था केली जाईल असं आश्वासन सुद्धा काँग्रेसने दिले. पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी करणे, महागलेला गॅस सिलेंडर चारशे पन्नास रुपयांना देणे, रेल्वे तिकिटांमध्ये कपात करणे, डायनामिक फेअर सारख्या योजना बंद करणे, लघु उद्योगांना चालना देणे असे मुद्दे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेशन कार्ड धारकांना नियमित रेशन देण्याची हमी काँग्रेसने देशवासियांना दिली आहे. या मुद्द्यांव्यतिरिक्त काँग्रेसने अनेक आश्वासनं आपल्या या जाहीरनाम्याच्या माध्यमातून दिली आहेत. बाकी युवकांना दिलेल्या या आश्वासनाबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.